सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एका छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. नगर जिल्ह्याला इतिहासाचा गौरवशाली वारसा लाभलाय. नव्या पिढीला हा इतिहास माहिती होणं गरजेचं आहे. त्यासाठी इतिहासाचं जतन आणि संवर्धन आवश्यक आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख यांनी केलं. महामानव बाबा आमटे प्रबोधन व्याख्यानमालेचं तिसरं पुष्प गुंफताना देशमुख यांनी नगर जिल्ह्याचा आणि जिल्ह्यातील स्वातंत्र्य चळवळीचा मागील 500 वर्षांचा इतिहास उलगडला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा पाया नगर जिल्ह्यामध्ये रोवला गेला, ज्यामुळे शहाजीराजांच्या नावामागे स्वराज्य संकल्पक अशी उपाधी लागली. त्या भातोडीच्या लढाईला 400 वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र त्याचा आपल्याला विसर पडलाय, असंही भूषण देशमुख यांनी म्हटलंय.
माझे पत्रकारितेतले सहकारी आणि ज्ञानाच्या बाबतीतलं गुरु तुल्य असे व्यक्तिमत्व आणि सगळी बाकीची मंडळी, तुमच्या सगळ्या श्रीपूरवासियांचे पहिल्यांदा खूप खूप आभार आणि सगळ्यांना माझा नमस्कार.
तर या व्याख्यानमालेमध्ये स्वर्गीय डॉक्टर उत्तमचंद लोढा मानवसेवा पुरस्कारांचं वितरण झालं. डॉक्टर प्रेमकुमार भट्टड आणि डॉक्टर कृष्णा सपाटे यांना डॉक्टर उत्तमचंद लोढा मानवसेवा पुरस्कारानं नाशिक येथील C news सर्वांच्या सोबतचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बेनी यांच्या हस्ते गौरवलं गेलं. अमोल लगड यांना आदर्श युवा पुरस्कारानं भूषण देशमुख, श्रीकांत बेनी आणि भारत कुलकर्णी यांच्या हस्ते सन्मानित केलं गेलं. तर या पुरस्कारांची रक्कम 11,000 रुपये लिंपणगाव येथील भारत शिंदे यांच्या 3 कर्णबधीर मुलांच्या शस्त्रक्रियेसाठी मदत म्हणून दोन्ही डॉक्टरांनी देऊ केली. नाशिकच्या वसंत व्याख्यानमालेप्रमाणे महामानव बाबा आमटे प्रबोधन व्याख्यानमालेची शताब्दी साजरी व्हावी. डॉक्टर भट्टड आणि डॉक्टर सपाटे यांची रुग्णसेवा म्हणजे परमेश्वराची सेवा आहे, असं ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत बेनी यांनी म्हटलंय.
आपल्याला लोकांमध्ये कोणत्या विषयांची उत्सुकता आहे, कोणत्या विषयांची गरज आहे आणि त्याचबरोबर तरुण वर्ग या व्याख्यानमालेला कसा येऊ शकेल या दृष्टीने देखील विषयांचं नियोजन आपण करावं. आता आम्ही 100व्या वर्षाच्या निमित्ताने कॅप्टन नीलम इंगळे यांना बोलवलं होतं. चर्मकार समाजामध्ये जन्मलेली ही मुलगी, तिच्या वडिलांचं भगवान इंगळे यांचं पुस्तक देखील प्रसिद्ध आहे आणि अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये जे या ठिकाणी अनेक विद्यार्थी आहेत पारधी समाजाचे आश्रमशाळेमध्ये शिकणारे, तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही ते पुस्तक घेऊन जरूर त्याच्यातला काही भाग तुम्ही सांगावा. एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये त्या भगवान इंगळेंनी वाटचाल केली. घरी कोणती कौटुंबिक शिक्षणाची परिस्थिती नसताना शिक्षण घेतलं आणि ते संघर्ष करून प्राध्यापक पदापर्यंत पोहोचले. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्येच ते कार्यरत आहेत. आणि त्यानंतर त्यांनी मुलीला देखील शिकवलं, परंतु 12वी झाल्यानंतर मुलगी म्हटली की मला वैमानिकच व्हायचं. एवढं शिक्षित कुटुंब असतानाही एका वेगळ्या क्षेत्रात मुलगी जाते म्हटल्यानंतर घरातनं विरोध सुरू झाला, परंतु त्या विरोधाला न जुमानता या मुलीने यशस्वीपणे वैमानिकाचं शिक्षण पूर्ण केलं. आणि आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे की अमेरिकेपासून मुंबईपर्यंत ती नेहमी नेहमी विमान आणते आणि विमान परत नेते. आता अशा मुलीला जर तुम्ही व्याख्यानासाठी बोलवलं तर निश्चितपणे इथला तरुण वर्ग या ठिकाणी येईल, तिच्यापासून प्रेरणा घेईल आणि आपण काहीतरी जीवनामध्ये वेगळं क्षेत्र निवडून काम केलं पाहिजे. शेवटी या व्याख्यान आयोजित करण्यामागे उद्देश काय आहे की इतिहासाचा समजा आपण देशमुख सरांचं आज व्याख्यान ऐकलं तर नेमका खरा इतिहास काय आहे तो आपल्याला समजावा. आता तर अशी एक परिस्थिती सुरू झालेली की सगळा इतिहासाची मोडतोड करून जे काही घडलेलं नाही आमची विचारधारा रुजवण्यासाठी अनेक खोट्या गोष्टी आम्ही सांगायला लागलो. 75 वर्षाच्या मी आज सकाळी अंदर स्कूलला होतो येवल्याच्या जवळ, आमचे प्रकाश साबळे नावाचे पत्रकार आहे, 75 वर्ष त्यांना पूर्ण झाली म्हणून त्यांचा सत्कार समारंभ होता. मी त्यांना म्हटलं, 75 वर्षामध्ये या देशाची काही प्रगती झाली की नाही, की केवळ 10 वर्षात झाली, हे तुम्ही आता समाजाला जरा ओरडून सांगा, कारण तुम्ही सांगितलं तर लोक विश्वास ठेवतील. आमच्यासारखे तरुण मुलं बोलायला लागल्यानंतर तुला काय कळतं, तुला काय माहिती आहे, असं कदाचित लोक विसरू शकतील. तेव्हा या व्याख्यानमालेच्या मार्फत समाजापुढे सत्य स्थिती जावी आणि प्रबोधन व्हावं आणि त्यातून प्रेरणा घेऊन निदान 100 लोक असले त्याच्यातनं माझ्या दृष्टीने एका माणसाने जरी प्रेरणा घेतली तर या व्याख्यानमालेचं आयोजन मला वाटतं यशस्वी होऊ शकतं.
असं वाटतं. आणि गेल्या 8 वर्षापासून तुम्ही हे काम करताय. व्याख्यानमाला आयोजित करणं किती कठीण काम आहे हेही मला माहिती आहे. मी गेल्या 30-32 वर्षापासून काम करतो आणि लोकमतला मी पत्रकार होतो. संस्थेवर 78,000 रुपये कर्ज झालं म्हणून मला पकडून त्या व्याख्यानमालेमध्ये पदाधिकारी पदाची जबाबदारी दिली आणि ती या विश्वासाने दिली की ही संस्था बंद पडण्याची शक्यता आहे, हा माणूस पत्रकारितेचा विधायक वापर करून संस्था जिवंत करू शकतो, जिवंत ठेवू शकतो. मी तुम्हाला अभिमानाने सांगू इच्छितो की आज आमच्याकडे 78,000 रुपये कर्ज असलेल्या संस्थेकडे आज 40 लाख रुपयांच्या एवढे. तेव्हा चांगले वक्ते आणायचे तर तुम्हाला आर्थिक स्रोत देखील उभा करावा लागतो. तर त्या दृष्टीने सुद्धा आयोजन करताना तुम्ही अशा पद्धतीने करा की समजा तुम्हाला 50,000 रुपये लागणार असतील तर आपण दरवर्षी 1 लाख रुपये तसे जमा करू शकू. म्हणजे 50 वर्षाचा कॉर्पस फंड दरवर्षी वाढत राहील, कारण दिवसेंदिवस खर्च वाढत जातो.
प्रास्ताविक डॉक्टर अरुण रोडे यांनी केलं. पाहुण्यांची ओळख डॉक्टर बाळासाहेब बळे यांनी करून दिली. सूत्रसंचालन अक्षय जहागीरदार यांनी केलं. सर्वांचे आभार प्राध्यापक BK लगड यांनी मानले.
जाणवलं की या
तर यावेळी शीला संचेती, सतीश बोरा, सचिन करमाळे, सुभाष पिंपळे, अश्विनी बारबोले, मीनाक्षी तावरे, केशव कातोरे यांची उपस्थिती होती. गणेश कविटकर सह Sukhdev Gadekar, C news Marathi, Shrigonda.
पुरस्काराबद्दल सांगा. त्यामुळे मी काही असं फार विचार नाही केले, म्हणजे जे आहे.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.